लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
भूलतापांना बळी पाडले. शेतकऱ्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत लोकांची फसवणूक केली.
केंद्र सरकारनं कांद्यावरील निर्यात बंदी उठवत शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेतला, मात्र हा निर्णय फसवा असून कांद्यावरील निर्यात बंदी पूर्णतः उठवली पाहिजे, असं म्हणत महाविकास आघाडीच्या वतीनं अहमदनगर जिल्ह्यातील Rahata कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर आंदोलन केलं गेलंय. यावेळी आंदोलकांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार सुजय विखे यांच्या फोटोंवर कांदा ओतून जोरदार घोषणाबाजी केली.
फक्त श्रेयवादाची लढाई सध्या महाराष्ट्रात चालू आहे. प्रत्येक गोष्टीचं श्रेय, जाहिरातबाजी या गोष्टी चालू आहेत. तुम्ही विचार करा, महाराष्ट्रामध्ये शेतकरी कुटुंबातून किती आमदार आज कार्य करतात? म्हणजे विधिमंडळात शेतकरी कुटुंबातील 60% आमदार आहेत. त्यांना हे सगळी कल्पना आहे का शेतकरी हा कशा प्रकारे कांदा पिकवतो, कांद्याला काय खर्च आहे, सगळं त्यांना माहिती आहे. परंतु फक्त फक्त आपल्या स्वार्थासाठी आणि खुर्चीसाठी त्याच्याकडे डोळे झाक करतात. ते म्हणतात ना, झोपलेल्याला जाग करता येतं पण झोपेचं सोंग घेतलेल्याला जाग करता येत नाही. त्या हे शेतकरी कुटुंबातील असंख्य आमदार आहेत, 60% आमदार हे शेतकरी आहे, तरी ते शेतकऱ्यासाठी लढत नाहीत. म्हणजे आपलं बरं चाललंय ना, मग शेतकऱ्याचं काही वाटोळ झालं, तो देशोधडीला लागला, तो भिकेला लागला, तरी काही घेणं देणं नाहीये. तुम्ही कुठल्याही याला शेतकऱ्याला शाश्वत भाव देती नाही. 8 डिसेंबर रोजी निर्यात बंदी जाहीर केली. आज 4 महिने झाले शेतकरी म्हणतो की आमच्या कांद्याला भाव पाहिजे, निर्यात बंदी उठवा. तर नुसत्या भूलभुलैया, नुसते आश्वासन ह्या गोष्टी. मला तर असं वाटायला लागलं का हे जे सगळे महायुतीमध्ये गेलेले खासदार आमदार हे मराठा असतील, शेतकरी यांना तिथे काही किंमत दिसत नाही. हे म्हणजे असं आहे, आपण एखाद्या पाहुण्याच्या घरी गेल्यावर कसं आहे, थोडसच बोलतो, मोजकच खातो आणि अंग चोरून बसवतो, अशी आपली स्थिती असती. तसे हे बीजेपीत गेले, यांचं स्वतःचं व्यक्तिमत्व, स्वतःचं वजन, स्वतःची ओळख किंवा शेतकऱ्यांसाठी झगडण्याची वृत्तीच दिसत नाही. शेतकरी कसा पिकवतो, कसा विकतो, त्याच्या हातात काय पडतं हे सांगण्याचं काम विधिमंडळामध्ये जे शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व करणारे आमदार खासदार आहेत त्यांचं काम आहे शेतकऱ्यांसाठी लढायचं. तुम्ही आमचे प्रश्न संसदेत विधिमंडळात मांडावे म्हणून आम्ही तुम्हाला निवडून दिलेलं आहे. गावामध्ये लुडबुड करायची आणि गावात डरकाळ्या फोडायच्या, याच्यापेक्षा तिथे डरकाळ्या फोडायच्या शेतकऱ्यांसाठी, हे खूप महत्वाचं आहे. आणि श्रेयवादाची लढाई म्हणजे आता असं झालेलं आहे या राजकीय पुढाऱ्यांचं, जसं बाल हट्ट असतो, लहान पोरं असतात, चॉकलेट, कॅडबरी किंवा एखाद्या पाहुण्याची गाडी असेल किंवा आपली गाडी निघाली का मला गाडीत बसायचं, मला गाडीत बसायचं, असा बाल हट्ट करतात. तसं या पुढाऱ्यांचा राज हट्ट इतका विकोपाला गेलेला आहे.
आज राहत्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर महाविकास आघाडीच्या वतीनं, काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत.
निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय झालेला.
वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Rahata.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.